सोलापुरातून आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुखांची वर्णी फिक्स. एक दोन दिवसात होणाऱ्या राज्य सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारात सोलापुरातून आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांची वर्णी फिक्स असल्याची माहिती अधिकृत सूत्रांनी दिली. विशेष म्हणजे मुंबई पुण्याखालोखाल सोलापूर हा एकमेव असा जिल्हा असणार आहे की या ठिकाणी भाजपाच्या कोट्यातील तब्बल दोन मंत्रिपदे दिली जाणार आहेत, असेही या सूत्रांनी स्पष्ट केले. दरम्यान मंत्रिपदासाठी आपला विचार होत नसल्याचे लक्षात आल्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील प्रभावी अन्य लोकप्रतिनिधींनी महामंडळ पंढरपूर मंदिर समितीचे अध्यक्षपद मिळावे यासाठी आतापासूनच प्रयत्न सुरू केले आहेत. तोंडावर महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. सोलापूर हा लिंगायत बहुल भाग असल्याने आमदार विजयकुमार देशमुखांना पुढे करून महानगरपालिकेत महायुतीला बहुमत मिळवायचे आहे. त्यासाठी आमदार देशमुखांसारखा मिस्टर क्लीन प्रतिमा असलेला नेता पुढे येत करण्याचा महायुतीचा डाव आहे. दुसऱ्या बाजूला जिल्हा परिषद आणि बाजार समितीचीही निवडणूक तोंडावर आहे. याही संस्थांवर भाजप महायुतीला निर्विवाद बहुमत हवे आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामीण टच असलेल्या आमदार सुभाष देशमुख यांना पुढे करण्यासाठी त्यांना मंत्रिपद देण्याचे निश्चित झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.